स्वर्गीय आमदार कर्डिले साहेबांच्या विश्वासू समर्थकांकडून पूजा घोरपडे यांच्या नावाला तुफान पाठिंबा. नागरदेवळे गटात निवडणूक वातावरण तापले. नागरदेवळे गट जिल्हा परिषद. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नागरदेवळे गटात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांच्या विश्वासू समर्थकांकडून पूजा घोरपडे यांच्या नावाला मिळत असलेला उत्स्फूर्त पाठिंबा लक्षवेधी ठरत आहे. गावोगावी एकच चर्चा सुरू आहे, उमेदवारी फक्त पूजा घोरपडेच. महिला, युवक, शेतकरी आणि ज्येष्ठ नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळाल्यामुळे घोरपडे यांच्या नावाभोवती उत्साहाची लाट उसळली आहे. घोरपडे कुटुंबाचा विकास कामांचा ठसा. ग्रामपंचायत सदस्य 2014 आणि उपसरपंच 2019 म्हणून प्रकाश घोरपडे यांनी केलेल्या कामांची जनतेकडून नोंद घेतली जात आहे. नागरिकांशी सातत्याने जोडलेली नाळ, त्यांच्या समस्या प्रत्यक्ष भेटून सोडवण्याची वृत्ती आणि विकास कामातील सहभाग या गोष्टींमुळे घोरपडे कुटुंबाबद्दलचा विश्वास आणखी दृढ झाला आहे. प्रकाश घोरपडे म्हणाले, पक्षात गेल्या अनेक वर्षांपासून सक्रिय काम केल्यामुळे नागरदेवळे गटातील जनसामान्यात आमचा विशेष जनसंपर्क आहे. आजपर्यंत आम्ही जी विकास कामे केली आणि सर्वसामान्यांसोबत जी नाळ जोडली आहे, त्याच विश्वासावर जर पक्षाने उमेदवारी दिली तर घोरपडे कुटुंब विजयी होईल यात शंका नाही. जनसामान्यासाठी आणि पक्षासाठी ज्याने काम केले त्यालाच उमेदवारी मिळायला हवी. पुढे ते म्हणाले, पूजा घोरपडे यांनी स्थानिक प्रश्न, महिला सक्षमीकरण आणि विकासाच्या मुद्द्यांवर काम करण्याची तयारी दाखवली आहे. त्यामुळे नागरिकांकडून त्यांना मिळत असलेला पाठिंबा ही सकारात्मक आणि आशादायी बाब आहे. कर्डिले साहेबांच्या कार्याचा वारसा. स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांनी केला त्या विकास कार्यात सातत्य राखणारी उमेदवारी मिळावी अशी मागणी अनेक समर्थकांकडून होत आहे. त्यांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्यास पूजा घोरपडे सक्षम असल्याची भावना नागरिक व्यक्त करत आहेत. निवडणूक रंगते. गटातील वाढती चर्चा आणि नागरिकांकडून मिळणारा प्रचंड प्रतिसाद पाहता आगामी जिल्हा परिषद निवडणूक अधिकच रंगतदार होणार.